28 किंवा 29 तारखेला नव्या सरकारचा शपथविधी होणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. नव्या सरकारचा शपथविधी 28 किंवा 29 तारखेला होऊ शकतोय. आजच सर्व नेते मंडळी जी आहेत शिंदे, फडणवीस, अजित पवार हे दिल्लीला जाणार आहेत आणि आजच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा देखील ठरण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यानंतर 28 किंवा 29 तारखेला नव्या सरकारचा शपथविधी होऊ शकतोय. तर या संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडनं. कपिल, आज दिल्लीमध्ये बैठका होणार आहेत आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवला जाईल आणि 28 आणि 29 तारखेला नव्या सरकारचा शपथविधी पार पडेल, काय अधिकची माहिती आहे? कपिल, आज दिल्लीमध्ये बैठकांचं सत्र असणार आहे. शिंदे, फडणवीस, अजित पवार दिल्लीला जात आहेत आणि तो मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरल्यानंतर 28 किंवा 29 तारखेला नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे.
नक्कीच खूप महत्वाची बातमी समोर येत आहे. 28 किंवा 29ला नवीन शपथविधी होऊ शकतो, नवीन मंत्रिमंडळ स्थापन होऊ शकतं आणि आज त्या संदर्भातली महत्वाची बैठक दिल्ली इथे पार पडत आहे. दुपारनंतर हे तिन्ही नेते दिल्लीला रवाना होणार आहेत. तिथे अमित शहा असतील, मोदीजी असतील, यांच्याशी एक खास चर्चा होणार आहे, एक खास बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये पहिलं तर मुख्यमंत्री कोण हे डिसाईड होणार आहे आणि त्यानंतर मंत्रिमंडळ कशा प्रकारे विस्तार करणं गरजेचं आहे, किती मंत्री पहिल्या स्टेपमध्ये देण्यात येणार आहेत, कोणते कोणते चेहरे असणार आहेत, नवीन चेहरे असणार आहेत का, जुने चेहरे असणार आहेत का, आणि जे जुने चेहऱ्यांनी ज्यांनी त्रास दिलेला आहे अशा मंत्र्यांना जरा लांब ठेवण्याचा निर्णयही काल रात्री एका बैठकीत झालेला आहे. त्यामुळे एकंदरीत ह्या सर्व गोष्टीवरती चर्चा होणार आहे आणि 28-29ला शपथविधी होऊ शकतो अशी एक महत्वाची बातमी झी मीडियाच्या हाती आलेली आहे.
कपिल, जे घवघवीत यश mahayuti ला मिळालेलं आहे त्यानंतर जो शपथविधी पार पडेल तोही नक्कीच भव्य असा असणार आहे, त्यामुळे या शपथविधीची तयारी कुठे केली जाऊ शकते?
नक्कीच शपथविधी कुठे होणार हा महत्वाचा प्रश्न सर्वांच्या समोर आहे. एकंदरीत शिवाजी पार्क असतील किंवा वानखेडे स्टेडियम या दोन जागा समोर आहेत. शिवाजी पार्कलाही होऊ शकतो, कारण की शिवाजी पार्क हे खूप मानाचं स्थान आहे आणि जो घवघवीत यश मिळालेलं आहे त्या यशाच्या पार्श्वभूमीवरती शिवाजी पार्क हे एक महत्वाचं नाव समोर येत आहे. तर दुसरं आहे वानखेडे स्टेडियम. वानखेडे स्टेडियममध्ये मोठा असा भव्य असा एक सोहळा होऊ शकतो शपथविधीचा. या दोन दृष्टिकोनात ही दोन नावं, दोन स्थळांची नावं समोर येत आहे आणि याच्यावर चर्चा सुरू आहे. सध्या जिथपर्यंत दिल्लीवरनं क्लीन चिट मिळत नाही, दिल्लीवरनं ग्रीन सिग्नल मिळत नाही तोपर्यंत हा.
नक्कीच कपिल, तर दिल्लीमध्ये आज जी बैठक होणार आहे नेते मंडळींची, त्या संपूर्ण बैठकीनंतर जे चित्र आहे ते स्पष्ट होईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.